shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 डिसेंबर, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत margshirshpornima. या पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी 4:58 झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. उदय तिथीनुसार margshirshpornima ही आपल्याला 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. पौर्णिमेची तिथी भगवान श्रीहरी विष्णू आणि संपत्तीची देवी लक्ष्मी यांना समर्पित मानली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष हा महिना श्रीकृष्ण असल्याचे म्हटले जाते आणि म्हणून या महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असे म्हणतात. याचा अर्थ असा आहे की या दिवशी जर कोणी दान केले तर त्याला केलेल्या दानापेक्षा 32 पट फळ जास्त मिळते आणि यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या दिवशी तुम्हाला थोडंफार दान ही यथाशक्ती अवश्य करायचं आहे. आपल्याकडे जेवढं आहे त्यातील एक छोटासा भाग हा अवश्य दान करावा. दान केल्याने आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि ही margshirshpornima जी आहे तर ती दानासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajayanti तसेच अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणून या दिवशी सेवा, उपासना, उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण उंबराच्या पानांचा हा प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. पौर्णिमेच्या काळामध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे, कारण हा पौर्णिमेचा काळ जो असतो तर त्यामध्ये दत्ततत्व 1000 पटीने सक्रिय असते आणि यामुळे या वेळेत हा उपाय जर आपण केला तर त्या उपायाचा आपल्याला 100% फळ प्राप्त होईल.
आणि म्हणून तुम्ही उद्या हा उपाय सकाळच्या वेळेमध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आपल्या सनातन हिंदू धर्मात धातू रत्नांप्रमाणेच झाडे, वनस्पती यांनाही चमत्कारिक मानले जाते. त्यामुळेच पिंपळ, तुळस, वड, शमी अशा अनेक झाडांना पूजनीय मानले जाते. ज्याप्रमाणे ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी आणि शुभ फळ मिळवण्यासाठी रत्न किंवा धातू आपण धारण करत असतो, त्याचप्रमाणे काही झाडांची जर आपण पूजा केली, त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, काही संकट असेल, काही अडचणी असेल, ते तुमच्या आयुष्यातून निघून जाण्याचं नाव घेत नसेल, भरपूर प्रयत्न करूनही तुमच्या जीवनातील कष्ट हे संपत नसेल, तर उद्या तुम्ही हा उंबराच्या पानांचा उपाय अवश्य करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत पैशांची अडचण येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल किंवा एखादी मनासारखी नोकरी मिळत नसेल, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर ना त्यामध्ये थोडीशी साखर आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे त्या कलशामध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजेच मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक फुलवात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये लावायची आहे. फुलवात कशी असते हे सर्वांनाच माहीत आहे, तर ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतरनं एक चमचाभर हळद जी आहे तर ती तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. जाताना हळदी कुंकू आणि अक्षदा अवश्य घेऊन जा. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ती पिवळी हळद तुम्ही घेऊन गेले आहेत तर ती पिवळी हळद तुम्हाला उजव्या हातात घ्यायची. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आणि ती हळद त्या उंबराच्या खोडाजवळ तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्यावरून हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ते जल जे आहे तर त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर तिथे हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती असेल तर ती तुम्हाला लावायची आहेत. यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर ना त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. आता जर खाली पडलेला पान असेल तर अवश्य तेच घ्या.
पान तोडू नका आणि जर नसेल तर क्षमा याचना करायची आहेत. हे पान तुम्ही कशासाठी नेत आहे तसं दत्तगुरूंना सांगायचं आहे आणि त्या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. सोबतच तुम्हाला एक काडीसुद्धा त्या झाडाची आणायची आहे. यानंतर काय करायचं आहे, घरी यायचं आहे, थोडीशी हळद, कुंकू, पाणी तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि त्याच उंबराच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची अगदी थोडक्यामध्ये इच्छा लिहायची आहेत. जसे की धनप्राप्ती, नोकरी मिळण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी किंवा एखादा आजार असेल तर आजार मुक्त होण्यासाठी असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते तुम्हाला आपल्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे ठेवायचं आहे. त्या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा स्वामींना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्ही हे पान ठेवलं तरीसुद्धा चालेल. यानंतर थोड्या वेळाने एक तासानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये हे पान तुम्हाला ठेवून त्याला गाठ मारायचे आहेत आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला घेऊन पुन्हा ज्या वृक्षाचं पान तुम्ही आणलं होतं तिथेच घेऊन जायचं आहे आणि त्या झाडाच्या एका जाड फांदीला तुम्हाला बांधायचं आहे. बांधायला जागा नसेल, झाड मोठं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या झाडापाशी एक खड्डा घ्यायचा आहे मुळापाशी आणि तिथे हे पान तुम्हाला पुरून टाकायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. करून पहा, अनेक जणांनी हा उपाय जो आहे तर तो केलेला आहे. गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकता. दत्त जयंतीला केला तर अतिशय उत्तम. या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने जागृत असते. यामुळे जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर या उपायाचा खूप पटकन तुम्हाला फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर घरात सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, आपल्या जोडीदाराशी आपलं अजिबात पटत नसेल तर तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी स्वच्छ स्नान करून देवांना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना, भगवान श्री हरी विष्णूंना चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि त्या चंदनाचा टिळा हा स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला तुम्हाला लाल ओढणी जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि तुमचे नातेसंबंध हे चांगले राहावे यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा उपाय केल्याने जोडीदाराशी आपलं नातं जे आहे तर ते चांगलं राहतं. तसेच उद्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला चंद्राला अर्घ्य हे अवश्य द्यायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये दूध आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि याचं अर्घ्य जे आहे तर ते आपल्याला चंद्राला अवश्य द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पाणी चंद्राला अर्पण करणार आहे त्यावेळी ते डायरेक्ट जमिनीवरती पडू देऊ नका, एखादं भांडं खाली ठेवा आणि तसं तुम्हाला ते पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे. आणि यानंतर हे जल तुम्हाला वटवृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. तर हे असे छोटे छोटे उपाय उद्या आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला अवश्य करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.